तर ही पोळी बघा कशी टम्म अशी फुगलेली आहे आणि पुरण काटोकाट गेलेलं आहे.
स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज तुम्हाला ना मी एकदम सोप्या पद्धतीनं पुरणपोळी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, एक वाटी ना हरभऱ्याची डाळ घेतली आहे. अगोदर याला मी ना पाकडून घेते. ही घरचीच डाळ आहे, तर याच्यामध्ये काही नाही आहे तरी मी फटकून घेते. तर बघा, आता डाळ फटकून घेतली. आता हिला स्वच्छ धुवून घेते. घरची असो या बाहेरची, पण डाळ ना स्वच्छ धुवूनच घ्यायची, म्हणजे ना वरी धूळ मिट्टी काय असेल तर स्वच्छ धुवलं जातं. बघा, पाणी पांढरं पांढरं निघायला लागलं, म्हणून धुवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी घालून घेते. पाणी थोडंसं जास्तच घालायचं आहे, कारण की ना आपल्याला येळण काढायचं आहे कटाची आमटी बनवण्यासाठी, त्याच्यामुळं. तर आता याला कुकरला लावून एक चार ते पाच शिट्या वाजवून घ्यायच्या. चार ते पाच शिट्यामध्ये हरभऱ्याची डाळ चांगली शिजते.
तर बघा, डाळ शिजते तोपर्यंत आता मी पीठ मळून घेते. तर इथं तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि ना मीठ टाकून झाल्यानंतर ना पीठ आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चांगलं मीठ मिक्स करून झालेलं आहे. तर आता याला थोडं थोडं पाणी घालून छान असं घटसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण ना चपात्यासाठी पीठ मळतो ना, सेम त्याच पद्धतीचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता बघू शकता, छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं मऊ करून घेते आणि ना दहा पंधरा मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे आणि पोळ्या करतानाच याला पाणी लावून मऊ करून घ्यायचं आहे. तर पाच शिट्ट्या वाजल्यानंतर हरभऱ्याची डाळ मस्त अशी शिजलेली आहे. ह्याला ना ओव्हर कुक बी करायचं नाही आहे. तर आपल्याला जशी पुरणाला पाहिजे तशी डाळ तयार झालेली आहे. आता काय करायचं, आपल्याला येळवण्याचं वरण बनवायचं आहे. तर त्यासाठी बघा येळण काढून घ्यायचं आहे. तर आता इथं एक चाळणी घेऊन ना मी याच्यातलं सगळं पाणी ना नितळून घेणार आहे. तर आता पाणी नितळून झाल्यानंतर ही डाळ आहे ना, तर मी परत कुकरमध्ये घातली आणि ना तुम्ही ह्याला कढईमध्ये किंवा पातेल्यामध्येही हलवून घेऊ शकता. तर बघा, ह्याच्यामधलं पूर्णपणे पाणी आटून घेतलं आणि त्यानंतर बघा, एक वाटी डाळ होती तर याच्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता बघा, साखर घालून झाल्यानंतर छान एक पाच मिनिट चांगलं पुरण शिजवून घ्यायचं आहे. आता पुरण शिजल्यानंतर बघा, इथं पुरणाची चाळणी घेतलेली आहे मी आणि ना याला मी वाटून घेते आहे. असं पळीनंच मी गरगटून घेतलेलं आहे. तुम्ही याला वाटीनं किंवा तांब्यानंही क गरगटून घेऊ शकता. तर याच पद्धतीनं मी सगळं पुरण छान असं वाटून घेतलेलं आहे.
आता आपलं पुरण वाटून झाल्यानंतर बघू शकता आपलं पीठही छान असं ना मऊ झालेलं आहे. आता याला अजून थोडंसं पाणी लावून ना मी हे छान असं मळून घेणार आहे. आपलं पीठ जेवढं पातळ राहतं ना तेवढी पोळी मऊसूत आणि टम्म फुगलेली बनते. त्याच्यामुळं ना थोडंसं पाणी लावून छान असं पातळसर पीठ मळून घेतलेलं आहे. मी इथं मैदा हे काहीच वापरलेला नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर बघा पीठ मऊ करून झाल्यानंतर याला थोडंसं तेल लावून घेतलं, जेणेकरून आपल्या हाताला पीठ चिटकायला नको त्याच्यासाठी, आणि अजून थोडंसं मऊ करून घेतलेलं आहे. तर इकडं आपलं पुरणही छान असं ना तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता याचे ना मी छोटे छोटे ना गोळे करून घेणार आहे. जेवढं आपल्याला पोळी करायला म्हणजे पुरण लागणार आहे तेवढा गोळा करून ठेवायचा, म्हणजे ना पोळ्या करताना सोपं पडतं आणि पटकन होतात मी, त्याच्यामुळं हे बघू शकता असे मी ना गोळे करून घेणार आहे. तर आता दुसऱ्या साईडला बघा पीठही चांगलं मऊ झालेलं आहे.
थोडा छोटासा गोळा घ्यायचा आणि आपलं ना पोळ्याचं पीठ ना जेवढं पातळ असतं ना तेवढी पोळी मऊसूत आणि लुसलुशीत बनते बघा. तर बघा एवढा गोळा घेतलेला आहे. आता याची ना एक वाटी करून घ्यायची आपल्याला. मी या पिठामध्ये ना ग फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, याच्यामध्ये मैदा आहे काहीच वापरलेला नाही आहे, हळदही नाही घातलेली, अगदी साधं सिंपल पीठ आपण चपात्याला जसं मिळ मळतो ना तसं मळलेलं आहे. तर बघा असा उंडा करून घ्यायचा. आणि इकडं मी पुरणाचा एक छोटासा ना गोळा करून घेतला आहे. जेवढं पीठ घेतलं, पिठाचा गोळा घेतला होता ना त्याच्यापेक्षा थोडासा ना मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. तर हे बघा असं साधं सिंपल असं दाबून दाबून ना भरून घ्यायचं आहे. हे बघा असं करून हे वरी आलेलं पीठ तुम्ही काढूनही घेऊ शकता किंवा इथंच ना दाबूनही घेऊ शकता. हे बघा असं आता याला असं दाबून घ्यायचं इथंच इकडे. आता हा जो उंडा तयार झालेला आहे ह्याला पिठामध्ये डीप करून घ्यायचं. मी एक कपडा घेतलेला आहे चपातीचा, तुम्ही ना पोळीपाटावरही करू शकता, पण ना मला कपड्यावर छान येतात आणि फुटत पण नाहीत आणि चिटकत पण नाहीत, त्यामुळे मी कपडा घेतला. आणि बघा असं ना उंड्याला पहिलं असं दाबून घ्यायचं आहे. आणि हे बघा असे चपात पोळी आपली थापून घ्यायची थोडीशी, आणि मग पुन्हा थोडंसं ना पिठामध्ये परत ह्याला बुडवायचं आहे. मध्ये असं बुडवून घेतलं आणि यातला ना छान असं हलक्या हातानं ना पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त जोर द्यायचं नाही आहे, हलक्या हातानंच लाटून घ्यायचं आहे.
तर बघा एवढी पोळी लाटून झालेली आहे. वरल्या साईडनं थोडंसं पीठ लावून घेते आणि याला ना थोडंसं पलटून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पोळी थोडीही चिटकली नाही किंवा फुटली नाही, काहीच नाही. छान अशी व्यवस्थित आपली पोळी तयार झालेली आहे. आता याचे थोडेसे काटं काटं थोडंसं लाटून घेते मी आणि तुम्हाला जशी लहान मोठी साईजमध्ये पोळी लागते तेवढंसं तुम्ही बनवून घेऊ शकता. तर बघू शकता छान अशी आपली पोळी तयार झालेली आहे, बघू शकता. तर बघू शकता किती छान अशी गोल आपली पोळी तयार झाली. चला मग आता भाजून घेऊया. तर इकडं ना तवाही चांगला गरम झाला आहे. आता याच्यावर मी ना तेल टाकून घेते. तुम्ही तूपही घालू शकता, पण मी तेलातच भाजणार आहे. आता तेल टाकून झालं. आता हळूच अशी पोळी टाकून घ्यायची आहे आणि छान अशी ना भाजून घ्यायची. तर बघा आता एका साईडनं छान अशी ना भाजलेली आहे. तर आता हिला फिरून फिरून ना थोडंसं भाजून घ्यायचं आहे अजून थोडंसं. आता बघा याला पलटवून घेऊया. हे बघू शकता छान अशी ना पूर्णपणे आपली पोळी छान अशी भाजलेली आहे. थांब. तर बघू शकता छान अशी बघा टम्म फुगलेली आहे, पूर्ण काटापर्यंत पुरण गेलेलं आहे, बघू शकता. आणि छान अशी फुगलेली पण आहे, कुठं फुटलेली नाही काय नाही. आता छान अशी ना दोन्ही साईडनं भाजून घेऊया. आता याला वरून तेल लावून घ्यायचं. तुम्ही याला तूपही लावून घेऊ शकता. माय अभि बस.
तर बघा याच पद्धतीनं सगळ्या पोळ्या मी आता करून घेते. तर बघू शकता टम्म अशा फुगत आहेत आपल्या पोळ्या, एकच नाही तर सगळ्या पोळ्या आपल्या मस्त अशा फुगलेल्या आहेत. आणि बघा तीन वाटी गव्हाच्या पिठामध्ये ना सहज सात ते आठ पोळ्या छान अशा बनल्या जातात, मीडियम साईजच्या, जास्त छोट्याही नाही जास्त मोठ्याही नाही, अशा आपली सात पोळ्या तयार होतात. जर तुम्हाला माझे असे साधे सिंपल व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या आणि सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.